नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील आजचे कांदा बाजार भाव. आज नेमका राज्यामधील कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय कांद्याला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. बाजार समिती कोल्हापूर, आवक दोन हजार तीनशे सत्तर क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर दोन हजार शंभर, सर्वसाधारण दर बाराशे. बाजार समिती अकोला, आवक चारशे सतरा क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर सतराशे, सर्वसाधारण दर बाराशे. बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक सहा हजार पाचशे एकोणनव्वद क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर दोन हजार, सर्वसाधारण दर पंधराशे. बाजार समिती शिरूर, किमान दर तीनशे, कमाल दर पंचवीसशे, सर्वसाधारण दर तेराशे. बाजार समिती जुन्नर, आवक आठ हजार तीनशे शेहेचाळीस क्विंटल, किमान दर अकराशे, कमाल दर दोन हजार दोनशे दहा, सर्वसाधारण दर सतराशे पन्नास. बाजार समिती अकलूज, आवक दोनशे दहा क्विंटल, किमान दर दोनशे, कमाल दर दोन हजार दोनशे, सर्वसाधारण दर नऊशे. बाजार समिती सोलापूर, आवक चौदा हजार आठशे त्र्याहत्तर क्विंटल, किमान दर शंभर, कमाल दर पंचवीसशे, सर्वसाधारण दर अकराशे. बाजार समिती धुळे, आवक आठशे एकोणपन्नास क्विंटल, किमान दर तीनशे, कमाल दर बाराशे साठ, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास. बाजार समिती जळगाव, आवक पाचशे त्र्याण्णव क्विंटल, किमान दर तीनशे, कमाल दर पंधराशे बारा, सर्वसाधारण दर नऊशे बासष्ट. बाजार समिती धाराशिव, आवक एकोणावीस क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर सोळाशे, सर्वसाधारण दर तेराशे. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास तुमच्या इतर कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.